शक्तीपीठ महामार्गाला शासनाची मान्यता मिळाली आहे. प्रकल्प हाती घेण्यास आखणीसह भूसंपादनासाठी शासनाने मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यात पवनार ते Sangli मान्यता दिली गेली आहे. कोल्हापूरमधील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा या तालुक्यातील आखणी रद्द केली गेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक लोकप्रतिनिधींसोबत सरकार चर्चा करणार असल्याची सुद्धा माहिती आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत चर्चा करणार असल्याची सुद्धा माहिती आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटींची मान्यता दिली गेलेली आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी आपण बघताय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, खरं तर शेतकऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला नेहमी विरोध दर्शवल्याचा आपण बघितलेला आहे, मात्र आता शासनाकडून मान्यता दिल्याची माहिती समोर येते.
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर शक्तीपीठ महामार्गाला विरोध शेतकऱ्यांनी केला आणि त्या संदर्भात बैठका देखील मंत्रालयीन पातळीवर झाल्या होत्या. कोल्हापूरचे तिथले स्थानिक आमदार असतील ते देखील मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि याविषयी चर्चा झाली होती. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार शक्तीपीठ महामार्गाला शासनाने आता मान्यता दिलेली आहे. तसा जी आर जो आहे तो आता निघालेला आहे. पहिल्या टप्प्यात पवनार ते Sangli याला मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांची मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. जो शासन निर्णय आला त्यामध्ये खऱ्याने ही आपल्याला माहिती मिळते. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुक्यांबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींसोबत चर्चा सरकार करणार आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते या प्रतिनिधींशी आणि शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. जो विरोध आहे, काही भागांमध्ये विरोध आहे शक्तीपीठ महामार्ग महामार्गाला, त्या भागातला विरोध मावळण्यासाठी आता सरकारी स्तरावर पावलं उचलली जाणार आहेत. मात्र जी आता आपल्याला माहिती मिळते आणि शासन निर्णय आला त्यानुसार शक्तीपीठ महामार्गाला शासनाची मान्यता मिळाली आणि प्रकल्प हाती घेण्यात आखणी व भूसंपादनासाठी सरकारने मान्यता दिलेली आहे.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.